उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय आशिषजी शेलार साहेब, मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी, उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, त्यांचे सर्व प्रशासकीय टीम, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मीडिया, शिवभक्त आणि उपस्थित शिवनेर भूषण पुरस्कारचे सर्व मान्यवर, ज्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर डुंबरे साहेब आहेत, आदरणीय कोरडे साहेब आहेत आणि विशेषतः राजाभाऊ पायमोडे, या चौघांचाही मी मनापासून कौतुक करतो. आणि साहेब, मी आपल्याला फार शॉर्टमध्ये, आपण तर कल्पना आहे 2014 ते 19 तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या junnar च्या शिवभूमीला अष्टविनायकापासून, पर्यटनापासून, बिबट सफारीपासून, दाऱ्या घाटाचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. तो काळच होता साहेब 2014 ते 2019. आणि दादा, आता आपण एकत्र आहे तिघे जण, कोणाचा चौघ? हा, मी आहे आपल्यावर, मी अपक्ष आहे आपण. हुशार मानलं माहित आलं तर मला सॅल्यूट आहे. खरं तर साहेब, हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की साहेब, स्वराज्याचा ध्वज किल्ले shivneri आणि रायगड, जिथे राज्याभिषेक झाला, जिथे हा जन्म झाला, या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने. महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेने ऐकला तो रिप्लाय. 0 मिनिटामध्ये तुम्ही सांगितलं की होय, मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने केलंय. मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. दुसरी गोष्ट साहेब, या ठिकाणी आपल्याला कल्पना की दाऱ्या घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1960 ला या दाऱ्या घाटाच्या बाबतीत स्वप्न पाहिलं की मुंबई जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागाला हा दळणवळणाचा रस्ता, मुख्य रस्ता ओपन होईल. त्यानंतर युतीचं सरकार आलं 95-96 ला, पहिल्यांदा आदरणीय मनोहरजी जोशी आणि मुंडे साहेबांनी नारळ वाढवला आणि घाट करतो म्हटले. त्यानंतर पुन्हा सरकार जे आलं ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं, अजितदादा होतेच, परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय. सर्वे होऊन सुद्धा साहेब 5 वर्ष होऊन गेली आहे. पुन्हा सर्वेसाठी पैसे टाकावे लागतील आणि दाऱ्या घाटाचा डीपीआर तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावा लागेल. साहेब, अष्टविनायक ओझर गणपती ते महालक्ष्मी कोल्हापूर उमरज या ठिकाणी येडगावच्या धरणामध्ये जमिनी गेल्या. दोन्ही देवालय अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीचे देवालय आहे.
मी आपल्याला जास्त काही बोलत नाही, फक्त बिबट सफारीचा एक मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो. बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊन टाकतो. वेळ कमी आहे. साहेबांनी जी सूचना केली आहे, तिन्ही मान्यवर इथं उपस्थित आहेत. चौथ्या आशिषजी शेलार साहेब या ठिकाणी आहेत. मी सांगतो की साहेब, बिबट सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे. तो मंजूर झाला 2022-23च्या अर्थसंकल्पामध्ये. तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंकल्पामध्ये, तो मंजुरी आली, तर 80 कोटी फंड देखील आला आणि CZA central zoo ऑथॉरिटीने याची मान्यता सुद्धा दिली, पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे. सुप्रीम कोर्टाची एक शेवटची मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये देणार साहेब, जास्त नाही, 13 काम आहेत. हा भीमाशंकर झाले एक रस्ता आहे जवळून, 13च्या 13 कामं द्यायचा शब्द साहेब. याच्यामुळे तर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे. शिंदे साहेब, हे तुम्ही जे सगळे बसले ते काही मान्यवर, शिवरायांची आन बान आणि शान सांभाळणारे हे सगळी मंडळी, मी निश्चितपणे खात्री घेतो की या शिवभूमीचा मॉडेल म्हणून महाराष्ट्रापुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं, हिंदुस्थानच्या अखेर दैवताचं, या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजावाजा होईल, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.